मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज म्हणतो, नित्या मॅडम तुम्ही मला पोलिसांच्या तावडीतून सोडवलं त्याबद्दल तुमचे लई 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 आभार. म्हणून तो नित्यासमोर हात जोडतो. तर नित्या म्हणते, मला तुझे आभार नको आहेत, तू फक्त मला माफ केलं असं म्हण. त्यावर अधिराज म्हणतो, पुढच्या जन्मात पुढच्या जन्मात भेटा मग म्हणेल. नित्या म्हणते, हे बघ अधिराज, तुला कदाचित माहिती नसेल, या नित्या अधिकारीनी आत्तापर्यंत एवढ्या विनवण्या कुणापुढेही केल्या नाही, पण तुझ्यापुढे करते, कारण मला खरंच असं वाटतं की तुझी काही चूक नसताना तुला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं आणि त्याला नकळत का होईना मी जबाबदार आहे, म्हणून मी तुझी माफी मागतीये आणि जोपर्यंत तू मला माफ करत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही, कारण मी तुझी अपराधी आहे. आता तूच सांग मी कशा प्रकारे तुझी माफी मागू म्हणजे तुला पटेल. तेव्हा ईशान म्हणतो, नित्या हे सगळं करण्याची काही एक गरज नाहीये. तर नित्या म्हणते, ईशान प्लीज तू आमच्यामध्ये पडू नकोस. आणि अधिराजला म्हणते, वाटलं तर तू अख्ख्या गावाला जमा कर, मी त्यांच्यासमोर तुझी माफी मागण्यासाठी तयार आहे. तर ते ऐकून ईशान नित्यावर भडकतो. तर नित्या लगेच ईशानला गप्प करते आणि राजला विचारते, बोल ना मी काय करू? तर अधिराज म्हणतो, झालं तुमचं बोलून, आता मी ज्या कामासाठी इथे आलो होतो ना ते काम झालं. म्हणून अधिराज तेथून जाण्यासाठी निघतो. विमल त्याला समजावते. तेव्हा राज म्हणत असतो, आयडे तू मला जे काही करायला सांगितलं होतं ते मी केलं आहे, आणि लगेच तेथून निघून जातो. तेव्हा माफी तर मी तुझ्याकडून घेणारच असं म्हणत नित्या आतमध्ये निघून जाते. ते पाहून ईशान चिडूनच म्हणतो की आत्तापर्यंत या नित्याने पावला पावलावर माझा अपमान केला, पण एकदाही मला सॉरी म्हणाली नाही, आणि काल आलेला तो अधिराज त्याची अख्ख्या गावासमोर माफी मागण्यासाठीही तयार आहे. नित्या अधिकारी, तो अधिराज तुला माफ करेल की नाही मला नाही माहीत, पण हा ईशान तुला कधीच माफ करणार नाही असं म्हणत तो चिडूनच लॅपटॉप फेकून देतो. तर इकडे विमल राजला समजावत असते की त्या तुला एवढ्या विनवण्या करत आहे, तुला शिक्षा झाली याचा त्यांना एवढा त्रास होतो, आता तू पण जास्त ताणून धरू नकोस. तर अधिराज म्हणतो, काही त्रास वगैरे होत नाहीये, ही सगळी ना त्यांची नाटकं आहे आणि तीच तुला कळत नाहीये. हे बघ आईडे, मी तुला शेवटचं सांगतो, तू मला जे काही सांगितलंस ते मी ऐकलं, पण यापुढे नाही. म्हणून अधिराज तेथून जाण्यासाठी निघतो आणि विमलला थांबवत पुन्हा विचारतो, आयडे मला एक सांग, तू शालिनी शिर्के पाटील हे नाव कधी ऐकलंस का? त्यावर विमल म्हणते नाही. तर अधिराज पुन्हा विचारतो, या काळात नाही पण मागच्या कुठल्या काळात तू हे नाव ऐकलंस का? विमल म्हणते नाही, पण त्याचं काय झालं? तेव्हा अधिराजच्या हाताची जळजळ होऊ लागते. विमल विचारते, आता तुझ्या हाताला काय झालं?
राज म्हणत असतो, कधी नव्हे तेव्हा ही जन्मखूण आता जळजळ करायला लागली. तर विमल राजच्या जन्मखुणावर फुंकर घालत असते. तर दुसरीकडे अण्णा नित्याच्या हातामध्ये बर्फ देत म्हणतात की त्यावर लावा म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल, कारण नित्याची जन्मखूणसुद्धा जळजळ करत असते. अण्णा विचारतात, मॅडम अचानक तुम्हाला हे काय झालं? नित्या म्हणते, माहिती नाही. तेव्हा अण्णा विचारतात, पण हे तुम्हाला केव्हापासून व्हायला लागलं? नित्या सांगते, त्या शालिनी शिर्के पाटलांशी कॉल कनेक्ट झाला, मम्माने मला त्यांचं नाव सांगितलं आणि तेव्हापासूनच मला हा त्रास व्हायला लागला. त्याच वेळेला आता राजमा तिथे येते. ती नित्याच्या त्या जन्मखुणावर बर्फ चोळत काहीतरी थंड पाला लावत असते. तर नित्या विचारते, राजमा तू हे काय लावत आहेस? अण्णा म्हणतात, अहो मॅडम, ती दिवसभर तिकडे टेकडीवर असते ना, तेव्हा तेथील सर्व वनस्पती तिला ओळखायला यायला लागल्या. तेथीलच काही वनस्पतींचा लेप करून तिने तुमच्यासाठी आणला आहे. तेव्हा नित्या खुश होत म्हणते, लेपाचं नाही माहिती, पण राजमा तुझा नुसता हात लागल्याने मला खूप बरं वाटतंय. त्यानंतर इकडे वसुंधरा देवी व रावसाहेब शेकोटीजवळ बसलेले असतात. त्याच वेळेला ईशान तिथे येतो. तो विचारतो, काय झालं, एवढ्या अर्जंट मला इथे बोलवलं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पेटते लाकूड हातात घेत वसुंधरा देवी म्हणते, तुमचा हात बघू इकडे. ईशान हसतच विचारतो, म्हणजे आता तुम्ही माझं भविष्यसुद्धा सांगणार आहात का? तर वसुंधरा देवी म्हणते, तसंच समजा. आणि लगेच ती ईशानच्या हाताला चटका देते. तर ईशान खूप मोठ्याने ओरडतो. तर वसुंधरा देवी म्हणते, कसं आहे ना शहाणे साहेब, ट्वेंटी फोर बाय सेवन सगळ्या गोष्टी आपल्यासमोर घडताय, पण त्या तुम्हाला दिसेना झाल्या, म्हणून म्हटलं एकदा चटका देऊन बघूयात. तेव्हा ईशान विचारतो, कसल्या गोष्टी घडतायत? तर वसुंधरा देवी म्हणते, राजावाडीच्या जत्रेत पालखीचा मान जोडीने घेतला नित्या आणि अधिराजने. अलीकडे ना त्यांचं गेटमेट जरा वाढतंय, हे तुमच्या ध्यानात आलं नाही का? आणि कसं आहे ना, त्या अधिराजला त्याची लायकी माहिती आहे, त्यामुळे तो आकाशातल्या चंद्राची स्वप्न कधीच पाहणार नाही. पण जर चंद्रच म्हणाला की मला तुझ्या अंगणात उतरायचं म्हणजे उतरायचं, तर मग आपण काय करणार आहोत? तर ते ऐकून ईशान मोठमोठ्याने हसू लागतो. आणि तुमच्या खेड्यातल्या लोकांची मेंटॅलिटी ना खूप लो असते. अहो आमच्या शहरामध्ये अशा फ्रेंडशिप होतच असतात, it's okay. तर वसुंधरा देवी म्हणत असते, तुम्ही शहरातले आम्ही गावातले असं म्हणायचं नाही. आम्ही जेव्हा शेतात धान्य पिकवतो ना तेव्हा ते तुमच्या पोटात जातं, त्यामुळे शहरातला काय आणि गावातला काय एकदम सेम टू सेम आणि मेंटॅलिटीसुद्धा सेम. आणि जर आम्ही म्हणालो तसंच घडलं तर? तुम्ही आमचे लाडाचे आहात ना, म्हणून म्हटलं तुम्हाला जरा सावध करावं, जरा लक्ष असू द्या, जरा ध्यान ठेवा, असं ती ईशानला म्हणू लागते.
त्यानंतर रात्री अधिराज झोपण्याची तयारी करत असतो आणि सावरीला गुड नाईट म्हणत असतो. त्याच वेळेला नित्या तिथे येते. तिला पाहून सावरी म्हणते, दाद्या अरे गुड नाईट नाही बॅड नाईट म्हण. तर अधिराज विचारतो का? तेव्हा सावरी लगेच नित्याजवळ जात विचारते, मॅडम तुम्हाला काही झोप वगैरे लागते की नाही? इतक्या रात्रीला तुम्ही इथे काय करत आहात? त्यावर नित्या म्हणते, तुझा दाद्या मला माफ करत नाहीये ना, म्हणून मी इथे आले. तर अधिराज म्हणतो, ओ मॅडम तुम्हाला वेळ काळ काही आहे की नाही? तुमच्या माफीचं नाटक बंद करा आणि इथून चालत्या व्हा. नित्या म्हणते, जोपर्यंत तू मला माफ करत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. तर सावरी विचारते, मग काय करणार आहेस? नित्या म्हणते, मी रात्रभर इथेच बसून राहणार. सावरी म्हणते, रात्रभर इथे बसायला तुझ्या बाची पेंड आहे का? तर अधिराज म्हणतो, ए सावरे, रात्रभर इथेच बसणार मग त्या लगेच बसणार का? आणि जर रात्रभर इथे बसल्या ना तरीही मी त्यांना माफ करणार नाही. तर सावरी म्हणते, दाद्या हिने जर काही आगाऊपणा केला ना तर मला आवाज दे, मी आतमध्येच आहे. तर अधिराज म्हणतो, अगं तू वेडी आहेस का? रात्रभर या इथे थांबूच शकत नाही, कारण रात्रभर थंडीने कुडकुडून त्यांचं सकाळपर्यंत लाकूड होईल. सावरी हसतच म्हणते, बरं आहे ना, मग आपल्याला बंबात घालण्यासाठी कामं येईल. म्हणून अधिराजसुद्धा हसतच म्हणतो, सावरे तू बिनधास्त झोप, काळजी करू नकोस. तर सावरी लगेच झोपण्यासाठी आतमध्ये जाते. त्यानंतर राजसुद्धा झोपी जातो. तर नित्या ही राजच्या उशाशी झाडाखाली बसून राहते. राज तीनदा तीनदा डोकावून नित्याकडे पाहू लागतो. नंतर तिच्याकडे पाठ करून तो झोपी जातो. तर दुसरीकडे रावसाहेब, पिंट्या आणि ईशान खूप दारू पिलेले असतात. रावसाहेब ईशानला म्हणतो की राजावाडीच्या जत्रेमध्ये तुमच्या हे ध्यानात आलं नाही का? अधिराजने खूप मोठा गेम केला. त्या नित्या मॅडम आणि तो जोडीने पूजेला बसले. त्या पूजेचा मानसुद्धा त्या दोघांनाच भेटला. गावकरी काय म्हणाले असतील, काय वाटलं असेल त्यांना? त्यावर पिंट्या म्हणतो, काय वाटलं असेल म्हणजे? तो अधिराज आणि नित्या नवरा बायको आहेत आणि हा माणूस म्हणजे त्या नवरा बायकोचा करवला. तर ईशान विचारतो, करवला म्हणजे? तर पिंट्या म्हणतो, करवला म्हणजे बायकोचा भाऊ. तेव्हा ते ऐकून ईशान चिडूनच दारूची बाटली पिंट्याच्या डोक्यात फोडतो. तर पिंट्या मोठमोठ्याने ओरडू लागतो. तर ईशान चिडूनच विचारतो, तुला काय वाटलं, इतकी वर्ष मी उगीच वाया घालवली का? इतकी वर्ष मी त्या नित्याला सहन करतो. कोण आहे मी? त्या नित्याचा आणि तिच्या प्रॉपर्टीचा मालक. पण तो अधिराज जर माझ्यामध्ये येणार असेल ना तर मी त्या नित्याला आणि अधिराजला जागीच मारून टाकेल. म्हणून ईशान हा खूप आकांडतांडव करत असतो. ते पाहून रावसाहेब मोठमोठ्याने हसू लागतो. तो म्हणतो की या पिंट्यापुढे ताकद दाखवून काय होणार, कारण त्या अधिराजपुढे तुमचा एक मिनिटही निभाव लागणार नाही, कारण त्या अधिराजच्या समोर एवढी मोठी ताकद लागते. ते ऐकून ईशान चिडूनच लाथ मारून रावसाहेबांना खाली पाडतो. दोघांमध्येही वाद सुरू होतात.
तर ईशान हा रावसाहेबांचा गळा दाबत असतो. पिंट्या मोठ्यानेच ओरडत म्हणतो, सोडा त्याला, मरेल तो, सरपंचीनबाईला तो एकुलता एक आहे, वाटलं तर मला मारा. तेव्हा ईशान म्हणतो, तो मित्र आहे माझा आणि मी मित्रावर हात उगारत नसतो, मी फक्त त्याला दाखवून देत होतो मी काय करू शकतो ते. आणि ही ताकद आहे ना ती मी माझ्या भोळ्या चेहऱ्याच्या पाठीमागे लपवली आहे, तोच माझा प्लस पॉईंट आहे. तो अधिराज तर माझ्यासमोर चिलटा आहे चिलटा. त्यानंतर इकडे नित्याला खूप थंडी वाजत असते, तरीही जोपर्यंत राज माफ करत नाही तोपर्यंत ती राजच्या उशाशी बसून राहते. त्यानंतर राजला ते पाहवत नाही. राज उठतो आणि त्याच्या अंगावरील चादर नित्याच्या अंगावर टाकतो. नित्या म्हणते thanks, पण यापेक्षा मला माफ केलं असं म्हण ना. तर अधिराज म्हणतो ते नाही जमायचं, वाटलं तर मी आतमधून आणखी एक गोधडी आणून देतो, आणू का? तर नित्या नकार देते. तर अधिराज पुन्हा झोपण्यासाठी येतो. नित्यासुद्धा तिथे पोत्याला डोकं टेकवत झोपी जाते. तिला पाहून अधिराज म्हणतो, चामारी मला हे काय होतंय, मी या मुलीची काळजी करायला का लागलोय, काही घेणं ना देणं, मग माझ्या वाईटावर उठणाऱ्या मुलीची मला काळजी कशाला वाटायला हवी. त्यानंतर अधिराज उठतो आणि चुटकी वाजवत तो नित्याला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु नित्या मात्र गाढ झोपी गेलेली असते. ती झोपेतच म्हणत असते, अधिराज तू मला छळणार तर नाहीस ना? अरे तुझं आणि माझं जुनं काहीतरी कनेक्शन आहे, तू मला माफ करशील ना? तेव्हा अधिराज नित्याला आपल्या दोन्ही हातांवर उचलत त्याच्या बाजेवर आणून झोपवतो आणि मनाशीच म्हणत असतो की झोपेतसुद्धा माझी माफी मागण्याचा यांना ध्यास लागलाय, खरंच माझं आणि यांचं काय कनेक्शन असेल? तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज सर्वांसमोर सांगते, जोपर्यंत राज मला माफ करत नाही तोपर्यंत मी अनवाणी फिरणार. आणि रेस्ट हाऊसवर गेल्यानंतर ईशानला म्हणते की आता मी त्या अधिराजला प्रेमाने जिंकणार. त्यानंतर नित्या साडी घालून मस्त तयार होऊन येते आणि अधिराजला म्हणते मी कशी दिसतीये धनी? तर अधिराजला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.